सरकार घाबरल्यानं निवडणुका पुढे ढकलतंय, सुप्रिया सुळेंचा जळगावात जोरदार हल्लाबोल. आज त्यांनी पक्ष फोडला, उद्या तुमच्या घरात येऊन नुकसान करतील. सरकार घाबरलेलं असल्याने निवडणुका पुढे ढकलत आहे, अशी टीका खासदार सुप्रिया सुळे यांनी सरकारवर केलेली आहे. तर जनता हुशार असून निवडणुका पुढे ढकलली तरी पुढचे सरकार आमचे येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातर्फे जळगावात झालेल्या महिला मेळाव्यातून त्या बोलत होत्या. सुप्रिया सुळे म्हणाल्या की जळगाव आणि पवारसाहेब यांचे प्रेमाचे संबंध राहिलेले आहेत. वेगळी ओळख जळगावची राहिलेली आहे. बालवाडीमध्ये महिलांना बोलवलं आहे. कार्यक्रमाला आले नाही तर तुम्हाला मदत मिळणार नसल्याचे मेसेज महिलांना आलेले आहेत असं महिलांनी सांगितलंय. महिलांना निधी देता याबाबत आभार मानते. चांगल्या कामाचं आपण नेहमीच कौतुक केलंय, पण लाल साड्या घालून यायला सांगितलंय. दडपशाही करत असेल तर ती मोडून काढा, ज्याला पाहिजे त्याला मतदान करा, मात्र दडपशाही सरकार हद्दपार करण्याची ही वेळ आहे असं म्हणत त्यांनी राज्य सरकारवर टीका केली आहे.
आणि फोटो फ्रेम देताना त्यांनी मला असं सांगितलं की हा लोकसभेचा गुलाल होता, आता विधानसभेचा गुलाल आपल्याला सगळ्यांना उडायचा. एक गोष्ट खरी आहे की खरं तर ऑक्टोबरमध्ये इलेक्शन होणं, पण ऑक्टोबरमध्ये इलेक्शन होत नाही असं दिसतंय. कदाचित ते पुढे ढकललेलं आहे, कारण आजपर्यंत महाराष्ट्र आणि हरियाणाचं इलेक्शन नेहमी एकत्रच झालेलं आहे. आणि परवाच माननीय आदरणीय प्रधानमंत्री असं म्हणाले की फार इलेक्शन्स घेऊ नये, एक देशामध्ये एकाच वेळी सगळी इलेक्शन झाली पाहिजेत. आणि त्यानंतर चारच राज्याची इलेक्शन आहे, त्यातली दोन आधी घेतली आहेत आणि दोन नंतर घेतली आहेत. त्याच्यामुळे मला समजेन असं झालंय की एकीकडे प्रधानमंत्री म्हणतात की सगळी एकत्र घ्या आणि मग चारच राज्यांची दोन आणि दोन का? आणि त्यांनी असं आम्हाला सांगितलं इलेक्शन घेणाऱ्यांनी की जम्मू काश्मीरला इलेक्शन घ्यायचंय म्हणून जास्त पोलीस लागतील, म्हणून महाराष्ट्राचा नंतर आहे. मला जरा आश्चर्य वाटलं की देशामध्ये तुम्ही जम्मू काश्मीर बरोबर देशाचं इलेक्शन घेऊ शकता, पण जम्मू काश्मीरचं आणि महाराष्ट्राचं इलेक्शन घेऊ शकत नाही. हा कुठला न्याय? बरोबर आहे? म्हणजे देशात इलेक्शन घेऊ शकता पण राज्यात इलेक्शन घेऊ शकत नाही, याचा अर्थच असा की सरकार डर रही है. कारण का महाराष्ट्रामध्ये तुम्ही सगळ्यांनी जी साथ दिली त्याच्यामुळे आज भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षांना भीती वाटते इलेक्शन घ्यायची, म्हणून ते काय ऑक्टोबरला इलेक्शन घेत नाही. नोव्हेंबर डिसेंबर भगवान जाने कब लेंगे. आता त्यांची धावपळ सुरू झाली.
Bureau report, S B N Marathi.